आग्र्याचा ताजमहाल दिसतो ग लई छान. आग्र्याचा ताजमहाल दिसतो ग लई छान. मुमता ग राणीचा ग राजाचा ग रंग माल. मुमता ग राणीचा राजाचा ग रंग माल. योग दिस येतो छान. राणी ग राजा याची ग राजा होता एकलरी. राणी ग राजा याची ग राजा होता एकलरी. बांधला ताजमहाल, बांधला ताजमहाल, बांधला ताजमहाल य ग यमुनेच्या तीरी. बांधला ताजमहाल य ग यमुनेच्या तीरी. ग राजा होता एकलरी. राणी ग राजा याची ग राणी होती खूप हट्टी. राणी ग राजा याची ग राणी होती खूप हट्टी. बांधिला ताजमहाल ये ग यमुनेच्या काठी. बांधिला ताजमहाल ये ग यमुनेच्या काठी. ग राणी होती खूप हट्टी. राणीचा ताजमहाल ग बघते आज काल. राणीचा ताजमहाल ग बघते आज काल. सांगते बाळा तुला तू तर आगऱ्याला चाल. सांगते बाळा तुला र तू तर आगऱ्याला चाल. बघते आज काल. बघते ग ताजमहाल ग डोळं दिपूईन गेलं. बघते ग ताजमहाल ग डोळं दिपूईन गेलं. औरंगाबाद याला ग माझं अचानक यान झालं. औरंगाबाद याला ग माझं अचानक यान झालं. ग डोळं दिपूईन गेलं. झाली ग सव सांज ग लाईटी लागल्यात किती. झाली ग सव सांज ग लाईटी लागल्यात किती. राजाचा रंग माल ग जनता बघायला येती. राजाचा रंग माल ग जनता बघायला येती. ग लाईटी लागल्यात किती. ग लाईटी लागल्यात किती. झाली ग सव सांज ग शिवार हिरजल. रा झाली ग सव सांज ग हिवार हिरळल. आता का बाळ माझ ग सगळीकडं फिरवलं. आता का बाळ माझ ग सगळीकडं फिरवलं. शिवार हिरवलं.
झाडा ग मंदी झाड आंब्याचा ह्यो ग राजा. झाडा ग मंदी झाड आंब्याचा ह्यो ग राजा. बघते राणी तुझा हे गणात आलं. बघ ग येते राणी ताजमहाल ह्यो ग तुझा. बघ ग येते राणी ग ताजमहाल ह्यो ग तुझा. आंब्याचा ह्यो ग राजा. पान ग खाऊ खाऊ जीना ग झाला लाल. पान ग खाऊ खाऊ जीना ग झाला लाल. सांगते बाई तुला राजाचा रंग माल. सांगते बाई तुला राजाचा रंग माल. जीना ग झाला लाल. दीपक ग मांडीले ग तुला सोनियाचं ताट. दीपक ग मांडीले ग तुला सोनियाची ताट. परवेस ग द्वारामंदी राणी बघ राजा ग याची वाट. परवेस ग द्वारामंदी राणी बघ राजा ग याची वाट. ग तुला सोनियाचं ताट. राणीच्या हुकमावर ग ताजमहाल केला कसा. राणीच्या हुकमावर ग ताजमहाल केला कसा. ये मोगण्याच्या तिरी ग उभा राजा हाय जसा. ये मोगण्याच्या तिरी ग उभा राजा हाय जसा. ग ताजमहाल केला कसा. ग ताजमहाल केला कसा. बांधिला ताजमहाल ग आकर्षक हाय किती. बांधिला ताजमहाल ग आकर्षक हाय किती. राजाला राणीच्या ह्या गाठवणी येती. राजाला राणीच्या ह्या गाठवणी येती. आकर्षक हाय किती. आकर्षक हाय किती. बांधिला ग ताजमहाल ग लाईटीत लख लखी. बांधिला ग ताजमहाल ग लाईटीत लख लखी. केलं ग य ग काम बारीक उखी निखी. केलं ग य ग काम बारीक उखी निखी. लाईट लख लखी. लाईटीत लख लखी. आगऱ्याचा ताजमहाल ग ऐकून होते लही. आगऱ्याचा ताजमहाल ग ऐकून होते लई. औरंगाबाद याचा मी ग डोळ्यानं पाही. औरंगाबाद याचा मी ग डोळ्यानं पाही. ऐकून होते लई.
टीव्ही ग पेपर लाग म्याग पाहिली भिंत. टीव्ही ग पेपर लाग म्याग पाहिली भिंत. बघिला ताजमहाल कामाची किती गंत. बघितला ताजमहाल कामाची किती गंत. म्याग पाहिली भिंत. लेकाया परी सग मला लेकीची आगद. लेकाया परी सग मला लेकीची आगद. ये ग पंढरीच्या वाट मैना वाची ती कागाद. ये ग पंढरीच्या वाट ग मैना वाची ती कागाद. गेटमध्ये शिरताना ग पहिली चेकिंग ग झाली. गेटमध्ये शिरताना ग पहिली चेकिंग झाली. बाळा गयाने माझ्या घराणी फिरायला नेली. बाळा गयाने माझ्या घराणी फिरायला नेली ग पहिली चेकिंग झाली.
बस बस बस.